Audio Jungle. Audio Jungle.
निमगाव सावा येथे वृक्षारोपण उपक्रम संपन्न. निमगाव सावा, तालुका जुन्नर. श्री पांडुरंग ग्रामीण विकास प्रतिष्ठान आणि ग्रामपंचायत निमगाव सावा यांच्या संयुक्त विद्यमाने गावामध्ये वृक्षारोपण उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. पर्यावरण संवर्धन आणि हरित गाव संकल्पनेला चालना देण्यासाठी या उपक्रमाचे आयोजन पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष पांडुरंग पवारसाहेब यांच्या संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाने करण्यात आल्याची माहिती निमगाव सावाचे सरपंच माननीय किशोर घोडे यांनी दिली. दिलीप वळसे पाटील कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचे सोळाव्या वर्धापन दिनानिमित्त महाविद्यालयाच्या परिसरामध्ये आंबा, कदंब आणि कांचन या वृक्षांची लागवड करण्यात आली. तसेच निमगाव सावा ग्रामपंचायत परिसर, स्मशानभूमी खामगाव परिसर, आंबापट्टी परिसर या ठिकाणी पारिजातक, कदम, आवळा, जास्वंद, कांचन, पाम, मोरपंखी, वड, फणस, आंबा, आपाटा, पिंपळ, कडुलिंब, कढीपत्ता, बांबू, सीताफळ, चिंच, जांभूळ, सुबाभूळ, गोकुळ अशा विविध प्रकारची एकूण चारशे झाडांची लागवड करण्यात आली. या प्रसंगी पुणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष माननीय पांडुरंगजी पवारसाहेब, रानमळा गावचे माजी सरपंच सुरेश शेठ तिकोने, सुभाष शेठ मेटकरी, निमगाव सावाचे सरपंच किशोर शेठ घोडे, गणपत घोडे गुरुजी, अब्दुल पटेल प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीपान पवारसाहेब, महाविद्यालयाचे प्राचार्य प्रल्हाद शिंदे, ग्रामपंचायत कर्मचारी सचिन बेहडे, दिलीप वळसे पाटील कला वाणिज्य विद्यालय महाविद्यालय आणि श्री पांडुरंग कनिष्ठ महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. झाडे लावण्यासाठी खड्ड्यांमध्ये माती आणि शेणखत भरणे तसेच प्रत्येक खड्ड्यामध्ये झाडांची रोपे नेऊन ठेवणे व त्यांची लागवड करणे यासाठी महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना या विभागातील स्वयंसेविकांनी आणि इतर विद्यार्थ्यांनी अनमोल असे सहकार्य केल्याबद्दल सरपंच किशोर शेठ घोडे यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून आभार मानले.